आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सालाबादप्रमाणे यंदाही गणेश विसर्जन हे ठेंगोडा आणि लोहनेर यांच्या हद्दीतील गिरणा नदीत होत असते. यंदा या नदीपात्रात बागलाण तालुक्यातील आणि देवळा तालुक्यातील सर्व गणेश भक्त गणपती विसर्जनासाठी दरवर्षी मोठ्या संख्येने येत असतात व आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत असतात. लोहनेर व ठेंगोडा गिरणा नदी पात्रात गणपती बाप्पाला मोठ्या भक्तिभावानं विसर्जित करण्यासाठी गणेश भक्तांची मोठ्या संख्येनं गर्दी होत असते. लोहनेर व ठेंगोडा या दोन्ही गावाच्या परिसरातील सर्व गणेश मंडळ हे नाचत गाजत ढोल ताशांच्या गजरात काल सकाळपासूनच गणेश विसर्जनासाठी येत होते. गिरणा नदी पात्रात गणपती विसर्जनासाठी खास व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये हरिओम नागरी पतसंस्था, ग्रामपंचायत लोहनेर, अहिरे ॲग्रो यांच्यामार्फत नदी काठावर गणपती बाप्पाला विसर्जनासाठी बोटीची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच ग्रामपंचायत लोहनेरकडून स्वच्छता व आरोग्य सेवा उपक्रमाअंतर्गत नदीतील प्रदूषण रोखण्यासाठी प्लास्टिक संकलन, निर्माल्य संकलन व मूर्ती संकलन करण्यासाठी ट्रॅक्टरद्वारे जमा करण्यात आली. यासाठी जनजागृती देखावा देखील केला गेला. परिसरात स्वच्छता असावी यासाठी ग्रामपंचायत मार्फत जनजागृती करण्यात आली होती. मोठ्या मूर्तींसाठी यावेळी क्रेनची व्यवस्था देखील करण्यात आली होती. मोठ्या भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच वाहतूक व्यवस्था व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तासाठी सटाणा पोलीस स्टेशन व देवळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.